हा थोडा बंद कर.
ताई, आज साहेबांचा वाढदिवस आहे, तर त्या दृष्टीने आपण काय संकल्प व्यक्त कराल?
आज पूर्ण महाराष्ट्र नाही, देश नाही, तर अगदी जगातून त्यांना शुभेच्छा येत आहेत, कारण बाळासाहेब ठाकरे हे सर्वांसाठी वंदनीय आहेत, होते, राहणार. मग त्यांच्या सुपुत्र, जो सुपुत्र ज्यांनी संवेदनशील, सर्वसमावेशक, कणखर नेतृत्व शिवसेना पक्ष प्रमुख म्हणून त्यांनी जे महाराष्ट्रात आगळं वेगळं दर्शन कामाच्या वतीने दाखवलं आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. वाढदिवस म्हटल्यानंतर सदिच्छा शुभेच्छा तर नक्की आहेतच, आरोग्यदायी दीर्घायुष्य लाभो हे तर आपण म्हणतोच आहोत, पण त्याचबरोबर या महाराष्ट्राला एक संवेदनशील असा सर्वसमावेशक असलेला मुख्यमंत्री म्हणून पुन्हा लाभो असं आई जगदंबे चरणी प्रार्थना करतोय.
धन्यवाद मॅडम. जाधव साहेब, आपण लोकसभेला मोठ्या प्रमाणामध्ये मताधिक्य मिळवून विजयी झालात. आज उद्धवजींचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसानिमित्त आपण कशा प्रकारे भेट देणार आहात?
मी उद्धव साहेबांना भेटून आता सदिच्छा दिल्या, त्यांना उदंड आयुष्य आणि आरोग्य लाभावं आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची सत्ता यावी आणि या राज्याचे मुख्यमंत्री उद्धवजी पुन्हा व्हावेत अशी मी या ठिकाणी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना केली.
धन्यवाद. या ठिकाणी आपण पाहत आहोत की पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी एक बाल शिवसैनिक आपल्या छोट्याशा गाडीवरती आलेला आहे. त्याचं किती आपण कौतुक करू तेवढं थोडं आहे या ठिकाणी.